सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गुन्हे शाखा युनियन-२ ने ८५ हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल जप्त केल्या आहेत. 17 जानेवारी रोजी गुन्हे शाखेचे प्रकाश भालेराव यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की एक जण विना नंबर बजाज डिस्कवर मोटरसायकल विक्री करण्याकरता VN Naik college समोर येणार असल्याची माहिती मिळाली. त्वरित सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, राजेंद्र घुमरे, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी आदींनी सापळा रचून प्रतीक संजय गोसावी, वय वर्ष 20, राहणार स्वामी विवेकानंद नगर, गणपती मंदिराजवळ, प्लॉट नंबर 43, मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा Nashik या संशयितास बजाज कंपनीची डिस्कवर मोटरसायकलसह ताब्यात घेतली आहे. त्याची अधिक चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार संकेत राजेंद्र बैरागी याच्यासह जिजाऊ मंगल कार्यालय मनमाड येथून दोन मोटरसायकल चोरी केल्याची कबुलीही दिली. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, प्रशांत भालेराव, राजेंद्र घुमरे, प्रशांत बोडके, चंद्रकांत गवळी, नंदकुमार नांदुर्डीकर यांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.